जोरात पाऊस सुरू होता. सोसाट्याचा वारा वाहत होता. झाडावर चिमणा चिमणी आपल्या घरट्यात बसून पाऊस थांबण्याची वाट पाहत होते. अचानक जोरदार वारा आला. चिमणा चिमणीचं घरटं खाली पडलं. चिमणा चिमणी दोघेजण शब्द संपल्यासारखे बसून होते. रात्र संपायची वाट पाहत दोघं झाडावरच बसून राहिले. सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणा उत्साहाने म्हणाला, निघूया, नवीन काड्या आणूया. चिमणीच्या डोळ्यात पाणी आलं. चिमणा म्हणाला, अगं वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे तर बांधणं आपल्या हातात आहे. आणि मदतीची वाट पाहायला आपण माणसं थोडीच आहोत. चल उडूया. आणि त्यांनी आकाशात उंच झेप घेतली. यालाच म्हणतात जगणं, यालाच म्हणतात जगणं. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. जगणे चालू ठेवा. एकदा यप अपयश आलं, हार मानू नका. पुन्हा प्रयत्न चालू ठेवा, पुन्हा प्रयत्न चालू ठेवा. यालाच खरं जगणं असं म्हणतात.